आपला छान चहा उकळला आहे. या चहा प्यायला सगळे. मस्त दूध तापाय ठेवले, तर मी टाक चहा ओतून घेते. पारुशी आमची आज तनिष्का आंघोळ केली का?
नाही.
शाळेत कधी जायचंय?
नऊ वाजता बस येणार आहे.
नऊला येणार आहे का?
हा.
मग उरका पटापट आता. मस्त मी स्वयंपाक करते. हां काय म्हणतेस तनिष्का?
हा. काय नाही.
काय नाही का? गावाला गेल्यावर कसं वाटलं?
छान वाटलं.
छान वाटलं का गावाला गेल्यावर?
हा.
आंबे तोडले, कैऱ्या, वांगी, लिंबू, चिक्कू, मज्जा वाटते गावाला गेल्यावर, आहे का नाही?
हो.
त्या आताची हिर केवढी या?
सात परस आहे.
हा सात पोरस किती मोठी पवाय बघ उन्हाळ्याचं.
हम्म.
तेवढे गज भरले की मग उड्या मारायच्या. तनिष्काला पण पवायला येत आहे ना तनिष्का?
हम्म, मी जाणार आहे ना उन्हाळ्यात गावाकडे.
जाणार आहे वय?
हा.
सुट्टी लागली हो?
हो.
बया लय आवडतं आहे का नाही?
हा.
तनिष्काला आमच्या पवायला खूप आवडतं. शिकली आता पवाय, दोन वर्ष झालं पवाय शिकली. सुट्टी लागल्यावर जाईन मग आजीकडे, होय ग?
हा.
चालतंय, चल मग आता कर आंघोळ. हां चहा घेऊन आहे. या चहा प्यायला सकाळ सकाळ छानपैकी असा. गुड मॉर्निंग सगळ्यांना. चला आता मस्त आम्ही चहा घेतो, मग नंतर तुम्हाला भेटतो चहा प्यायला. मस्त कढई ठेवले ताप, आता मस्त पीठ भिजून घेतले. मस्त इथं बटाटा आता हे घेतले चिरून, तनिष्काला डब्याला द्यायचं आहे. आता मस्त बटाट्याची भाजी करायची आपल्याला. तनिष्काला डबा द्यायचा आहे, चपात्या करायच्या. छान तिला सुका असा बटाटा करते, तिला आवडतो. छान आता परतून घ्यायचं. आता मस्त तेल टाकून घे. कुटाचा बटाटा छान लागतो. तेल टाकलं थोडंसं, छान परत आला छान मस्त. यात मीठ टाकून घेऊ.
थोडीशी हळद, थोडंसं लाल तिखट, थोडं शेंगदाणा टाकून घ्यायचं आबडधोबड, छान लागतं. तेच करून घ्यायचं छान. मस्त शिजत आले छानपैकी बटाटा बघू शकता. तर मस्त चपात्या करून घेऊ. बटाट्याची भाजी तर मस्त चपात्या करून घेऊ. तवा ठेवला तापायला आता इथं. मस्त आपण चपात्या लाटून घेऊ छानपैकी. छान भिजून झाले आता इथं कणिक. मस्त चपात्या लाटून घेऊ. छान चपात्या बनवून घेते दोन तीन दोन्ही का पुरतं. सकाळ सकाळ घाई गडबड, पोरांचं डबं उरकून द्यायचं असतं. तर मस्त बटाट्याची भाजी बनवली तनिष्काला. मस्त चपात्या बनवल्या त्याच्यासाठी.
कशी करते चिनी?
तनिष्का उरक झालं का तुझं?
झालं.
उरक चपात्या झाल्या आता तुला. उलताना कुठे गेले पोळायला लागली तू.
मम्मी चिनी.
मस्त छान अशा छान चपात्या झाल्या. तर डबा भरून घ्यायचा. छान आता बटाट्याची भाजी भरते डब्याला तनिष्काला. छान अशा चपात्या.
तनिष्का झालं का?
आ झालं.
जर टिफिन ओके भरून ठेवलाय.
हा ठेवते.
बॉटल भरली का?
नाही.
चालते, भर लवकर बॉटल. गार सॉक्स उरक लवकर. जर आता मस्त ते बॉटल भरले, डबा भरलाय. चल झालं का तुझं? उरक लवकर. सकाळची नुसती गाय गाय गडबड गडबड असती. आणि आमची चिन्हसी मध्ये मध्ये करते. चिनू इकडे ये, चाल. कुठं चालली? तुला भरा डाबा लवकर पटापटा उरक जा, उशीर झालाय. बस खाली गेली का?
नाही, आज नऊला जाणार आहे.
बरं चालतंय मग. तनू चालली शाळेत आमची. मस्त डबा झाला वगैरे सगळा तिचा. चला बाय बाय तनू.
बाय.
चालतंय जा. मस्त आपण आठ तीन किलो असे बटाटे घेतले तर आता आपल्याला मस्त अशा पापड्या करायच्या बटाट्याच्या. तुम्हाला दाखवतात. हे मस्त आपण कुकरला लावून घेऊ. उकडायला टाकू आपण छान ह्याच्यात. आता मस्त आपण इथं कुकरला लावून घेतलं तर लावून घेतलं चार ते पाच शिट्ट्या काढायच्या. छान मस्त होतात आपल्या पापड्या. त्याच्या कुकर लावून घेतला होतोय आपला उकडून तोपर्यंत बटाटा छान असा मस्त आता कुकर झाला आपला. छान इथं आपली मस्त अशी देवाबत्ती झाली बघू शकता. छान अशी देवपूजा झाली छान. सकाळ सकाळ खूप प्रसन्न वाटतं. इथं मस्त स्वामींची पण पूजा झाली बघू शकता छान अशी. आजचा दिवस तुम्हाला सुखा समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना पुन्हा एकदा छानपैकी. लावून घेतात छान अशी. इथं वरला धुपाची कांडी. आता कढई ठेवली चांगली तापायला.
तीन किलोला नाही, मी एक किलो शाबू घेतलं. आता चांगला भाजून घेऊ, लालसर भाजून घ्यायचा छान.
काय मम्मीच्या हवाल्यात.
आता मस्त लाल भाजून घ्यायचं छानपैकी.
त्या म्हाताऱ्याचं तर कितीच खानदेशातले म्हातारे.
कोण?
छान असं लालसर आपला शाबू भाजून घ्यायचा, मग पापड्या छान होतात आपल्या. आता मस्त लाल भाज शाबू आला आपल्या इथं, बघू शकता. आता वीस पंचवीस मिनिटं लागतात चांगला भाजायला शाबू, म्हणजे लवकर बारीक होतो.
काय मारता काय मारता.
चारशे
हे ना आता मस्त आपण बटाटे उकडून घेतले, बघू शकता आता छानपैकी. आणि असे खिसायचे आता तनिष्काला बसवले आमच्या खिसाय छानपैकी.
तीन
हां खिसा आता.
आता किती दिवस येते का?
आता मस्त आपल्याला लालसर शाबू भाजला, आता आपण काढून घेऊया.
तेरा हजार. सगळ्यात जास्त दुबईची करन्सी ती आपलं आप आपल्या इकडचं एक रुपये तिकडचा किती माहिती का?
आता मस्त आहे ना काढून घेऊ आपण ह्या ताटात.
सातशे रुपये.
आता मस्त लालसर आपण भाजून घेतला शाबू, आता हे गार करून घेऊ छान. आता मस्त थंड झालाय शाबू आपला. आता ह्याला मस्त आता मिक्सरच्या भांड्यात टाकू आणि छान वाटून घेऊ आता ह्याला. बघा मस्त आता आपण शाबूचं वाटून घेतले, आता छान हे मळून घ्यायचं. आता मस्त आपण ना बटाटा असा खिसून घेतलाय बारीक करून, बघू शकता आता छानपैकी. आता हे आपण मस्त पीठ केलंय का नाही, आता हे सगळं ह्यात टाकून घ्यायचं, छान मिक्स करून घ्यायचं. मस्त अशी हिरवी मिरची हे पण टाकून घ्यायची आता. आता चवीप्रमाणे मीठ टाकून घेतलं आपण ह्यात छानपैकी. आता आता मस्त एक जीव करू ह्याला आता आपण. आता मस्त इथं कणकेचा गोळा मळलाय, ते आपण हे मळून घेतले ना, अशा गोळ्या करून घ्यायच्या. आता इथं मी एक कागद घेतलाय. हे कोण आलंय आमच्यात? कोण आहे पिलू? तुझं नाव काय? ओ काय काय चालते मागं दाखव इकडून.
पाहिजे नको नारड्यात गुतून.
ही आहे आमच्या आत्याची मुलगी. थांब.
तुझ्या घरातली.
आली आमची गाडी घ्यायला. होय, ते पिलू आलाय छानपैकी आमचा पाहुणा आहे आमचा ह्यो.
इथं आहे पिल्लू.
हे टाका.
छान बघू शकता आता अशा पापड्या बनवायच्या. दोनदा दाबायचं म्हणजे ना चांगलं होतं.
कागदावर बाजून शंभू कागदावर टाकायचे बा पाय बाजू.
चालू तुझं. पिलू माऊ कुठे आहे? माऊ मामा कुठे आहे? अय्यो कसं बघतंय हे तर बोल. हाय हाय कर, हाय कर, हाय कर ह्यांना हाय. या म्हणा पापडी खायला. धर. आता आपण ह्याच्यावर टाकून देऊ. छान सगळ्यात अशा बनवून घ्यायच्या पापड्या छान.
गप जरा. छान छान
किती गिरायक आहे बघू शकता इथं. हे मोठ्या आत्याच्या मुलीच्या एक मुलगी आणि एक मुलगा आहे का ना. नाव काय आहे तुझं?
उन्नती.
उन्नती.
उन्नती. कितवीला गेली आता?
तिसरी.
तिसरीला. हे कोण? शंभू. शंभू कितवीला गेलाय तू?
आता सेकंड मध्ये जायचं आणि फर्स्ट मध्ये जायचं.
हा ना बया.
जार नुसतं आहे का ना?
ये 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 ये.
उभा राहा, उभा उभा राहा, उभा राहा.
हा बोल.
हा बोल.
हाय पिलू, हाय कर.
मोठे माणसं आहेत त्याला आहे का ना?
हम्म?
अरे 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 अरे
चिडवू चिडवू जार. तू कागदावर
इथं करू लागते गोळ्या बाबा, अशा घ्यायच्या मस्त असं दाबायचं असं. काय बोलत ते आता. हा हम्म छानपैकी बघू शकता का अशा पापड्या.
आवाज येतो ना त्याच्यात? आवाज कुठे येतो तेव्हा?
थांब करते चालेल.
वाकड्या तिकड्या नको ना करू.
नीट कर त्यातल्यानेच मळ.
मी तुला तेच म्हणते.
असं असं नीट करते. कागद थोडा बारीक गेला पाहिजे का नाही? नाही तर पिलू दाखव. पिलू तोंडातलं बोट काढ. सारखंच पाहुण्या तोंडात बोट आहे घालायचं नाही. बाय बाय कर असं. बाय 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 कर. पप्पाला म्हणा बाय बाय कर. त्यात पप्पाचा फोन येतो. बाय बाय कर. हा बाय बाय बोल. पप्पा
बोलतो का?
बोलतो लय भारी बोलतोय.
लय बोलतो.
आहो माऊ म्हणत पम्मा माऊ.
मग म्हण मग म्हण की.
मग ते कसं करते मम्मीला. चालल्यात आमच्या छानपैकी अशा मस्त पापड्या. सगळ्या पापड्या झाल्या तुम्हाला दाखवतो.
ती त्याच्या तोंडा आले म्हणून, नाहीतर लय वेगळा दिसतो हो.
हा कोण
त्याच्या इथं इथं झालं ना ते लाल, त्याच्यामध्ये
गोर पाण्या पेड्या म्हणून बटाट्याचं किती रडत होतं ग?
त्याला लय दृष्ट झाली.
होय अगं, दुष्ट झाली तर लय रडत होतं बड्डेला. नुसतं.
सहा महिने आजारी पडला बड्डे झाल्यावर.
हा. होय.
हो, किती दवाखाना केला आणि काय केला, बड्डे लय मोठा होता.
मग काय?
उगाच घातला इतका मोठा बड्डे.
मोठा काय झालं?
पैसे घालून आमची सासू म्हणायची दुखून आणलंय तुम्ही. सरक सरक, उठ उठ पिल्लू, दादा पशी जा.
पिलूला दाखव या.
हा, इकडे ये, चल.
ओके, इकडे दाखव.
चल इकडे.
हाय हाय कर. तो पप्पाचा मो आलाय बघ बरं.
जा पप्पा जा.
आजी आहे का बघ की तो आजी बोलावती. आजी बोलावती का पिल्लूला? कुठे गेला म्हणून पिल्लू आमचा दिसा ना आहे का ना? मगाशी केलता की आजीने फोन? हा.
करमत नसेल घरच्यांना पण.
करमत नाही. मगाशी केलता की त्याला फोन? होय, कुठे गेला म्हणला असन. हम्म?
मम्मी.
हम्म?
जाऊ दे त्याला.
हा? नको बाई.
काय म्हणते?
मी बी करू का?
नको, राहू दे, करते.
चला चला मग.
थोडंच राहिलं. हम्म? किती वेळ झाला तो? हं?
मग तू मध्ये आपलं सोडला बघ. चल बडबड आपण.
करमतोय का त्याला इथं? त्याला कुठं बी करमत.
बघू शकता, छान अशा आपल्या पापड्या झाल्या तर सगळ्या अशा बनवून घेऊ आपण. बघू शकता, खूप छान आपल्या अशा पापड्या झाल्यात. बघू शकता, मस्त अशा उपवासाच्या पापड्यात. कुणाला घ्यायच्या असेल तर पटापटा ऑर्डर टाका. मस्त अशा बटाट्याच्या पापड्यातून खायला तर एकदम खुसखुशीत लागतात. कशा वाटल्या नक्की सांगा कमेंट करून. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. बाय सगळ्यांना.